अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
सर, पण विषय असा पण आहे ना की आपल्या बेडरूम मधला व्हिडिओ बाहेर येतो कसा?
सर, पण हा विषय आहे की हा व्हिडिओ व्हायरल झाला कसा? तुमचा हा
तुमच्या घरात व्हिडिओ.
आपल्या बेडरूम मधला
हा, हे, हे, हे यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये.
व्हिडिओ काढला कोणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल, त्याचा त्याचा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढलं जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पहा ना, ते आणखी पाटकर विसरलेत का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छेड करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःच कॅरेक्टर थोडस जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलच आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणायचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण पैसे आहेत का त्यामध्ये?
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काही शोध लागलाय का? कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतात. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढतात, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, काढतात कार्यकर्ता आहे, त्याला काय विशेष
बेडरूम मधला व्हिडिओ
नाही, पण त्यामध्ये जी पैशांनी भरलेली
आहे? हा?
बेडरूम मधला व्हिडिओ
म्हणजे तुमच्या घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
तुमच्या बेडरूम पर्यंत येऊन.
हा, मी त्याच्या त्याच्यावर चर्चा करत नाही. मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
नाही, ते पैसे जे दाखवण्यात आलेले आहेत त्या बॅग,
अरे तुम्ही कसे पैसे म्हणता, ते बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का? हे अहो, प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग,
त्यात तथ्य आहे का?
त्या बॅगेत पैसे आहेत हे तथ्य आहे का?
पण त्या बॅगेत नेमकं काय होत?
अहो प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याचा आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
साधारण कधीचा व्हिडिओ असेल हा तुम्हाला नाही का?
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते कपडे होते म्हणायचंय का? त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय का?
तुम्हाला आठवतंय का कधीचा व्हिडिओ आहे?
अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथं ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे.
म्हणजे काय बोलतोय
नाही, कधीचा कधीचा व्हिडिओ आहे साधारण?
कधीचा हा व्हिडिओ आहे तरी?
किती जुना व्हिडिओ आहे, कधीचा आहे?
माहित नाही हो. आता कितीतरी आपण आलो असेल, काय लक्षात
नाही, पण अशा
म्हणजे जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून अ, दाखवण्यात येतोय की आता?
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवतं?
असं म्हणतात गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे. गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओ मध्ये काही तथ्य नाही. प्रवासातून येताना असलेली बॅग अशी असली असणे,
पण सातत्याने टार्गेट करण्याचा तुम्हाला कुठेतरी प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
साहेब, साहेब, त्या बॅगेत पैसे
अहो यांनी किती टार्गेट केले तरी आपलं काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना, आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे, असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो.
सर, सर, आप क्या कहेंगे जो सामाजिक न्याय?